हरे कृष्णा. तर बरेच दिवस झालं, साधारणपणे 14-15 दिवस झाले असतील, आपण भगवद्गीतेविषयी चर्चा करत आहोत. आणि असंच बरेच मला विचारतात की काही शंका विचारतात वगैरे. तर मग एक गोष्ट माझ्या मनात आली की जी फार महत्त्वाची आहे आणि ती शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपला हा कुठला सेशन वगैरे काही नाही आहे, just it's a friendly talk. So तर एक एक्झाम्पल सांगतो. मी काही वर्षापूर्वी ज्यावेळी मी त्या फेसबुकवरती किंवा त्या फेसबुकवरतीच म्हणा, ज्यावेळी मी स्वतः हिंदीमधली मूवीमधली गाणी म्हणून टाकायचो किंवा ज्यावेळी माझे फोटो त्याच्यावरती टाकायचो किंवा ते व्हॉट्सअपच्या स्टेटसला ज्यावेळी ते फोटो टाकायचो, त्या फेसबुकच्या रील्स किंवा स्टेटसला ज्यावेळी माझे मी स्वतःचे फोटो किंवा स्वतःची म्हणलेली गाणी ज्यावेळी टाकायचो, त्यावेळी भरपूर लोक त्याला बघायची, भरपूर भरपूर लोक म्हणजे रिॲक्ट करायची, भरपूर लोक त्याला बघायची. पण ज्यावेळी प्रश्न भगवंतांच्या भक्तीचा आणि ज्ञानाचा येतो, त्यावेळी मात्र लोकांची तोंड मुरगळतात. म्हणजे तुम्ही जे काय सांगताय, तुम्ही जे काय दाखवताय, त्यानं माझी इंद्रिय तृप्ती होते का, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही सांगितलेल्या ज्ञानामुळं, तुम्ही सांगितलेल्या वचनामुळं तत्काळ मला जर आनंद मिळत नसेल, I don't want that. तुमचा देव जाणं, तुम्ही जाणं. ही लोकांची प्रवृत्ती आजची आहे. जसं मी सांगितलं की लोक आपला जुना फोटो त्या प्रोफाईलला लावतात. जास्तीत जास्त लोकांनी बघावं की त्यावेळी मी किती सुंदर दिसत होते, त्यावेळी माझा किती गौरव होता. मग आत्ता काय झालं? आत्ताच लावा ना. सांगण्याचं तात्पर्य काय आहे, ही कलियुगाची लक्षणं आहेत. कलियुगामध्ये भागवतममध्ये याचं वर्णन येतं की जे एज ऑफ कली आहे, हे कसं आहे, एज ऑफ डार्कनेस म्हणलं गेलेलं आहे, age of ignorance, age of quarrel, age of hypocrisy. ह्या युगातली लोक आळशी असतील, ते आपल्याला दिसून येतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर कलियुगातील लोक सतत एकमेकाशी भांडत असतील. त्यानंतर ते मंदबुद्धी असतील. आणि त्यांच्यामध्ये सतत कलह चालू असेल आणि मोस्ट म्हणजे ते अल्पायुषी असतील. पूर्वी लोक 100च्या पर्यंत जगायचे. आमच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट आले होते, त्यांचं नाव नाही घेत, I think त्यांची बायको 102 वर्षाची होती आणि ते काहीतरी 110 का 15 वर्षाचे होते. म्हणजे पूर्वीची माणसं जगायचे, पण हल्ली ते आयुमानही कमी झालेलं आहे, की हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. हां, तर मी एका मित्राला सांगत होतो की असं नाही आहे काही कोणी बघितलं नाही बघितलं याच्याशी काही घेणं देणं नसतं आपलं, आपण आपली सेवा करायची असते. पण याच्यातून निष्कर्ष काय निघतो की लोकांना भगवंताविषयी अट्रॅक्शन नाही आहे. लोकांना आहे पण पर्पजफुल अट्रॅक्शन आहे. मला हे जर देत असेल तर येतो बघ मी, नाहीतर नाही. म्हणून तुम्ही बघताय आजकाल जे लोक तुम्हाला सांगतील की माझ्याकडे या, माझं ऐका, तुम्हाला तात्काळ आनंद प्राप्त होईल, इमिडिएटली तुम्ही तिथे जाणार. एखादा पंथ तुम्हाला किंवा एखादी <clears throat> society तुम्हाला सांगते, XYZ society तुम्हाला सांगते, हां तुम्ही या, मजा करा, दारू प्या, मांस खा, चहा प्या, कॉफी प्या, कांदा खावा, लसूण खावा, नो प्रॉब्लेम, काम. हजारो करोडो लोक तिथे जातात. का? तिथे त्यांच्या इंद्रियांची तृप्ती होते. म्हणून लोकांना तात्काळ आनंद पाहिजे, म्हणून तत्काळ तिकीट पण असतं बघा, तत्काळ. तर ह्या तात्काळ जी काही प्रवृत्ती झालेल्या लोकांना आनंद घेण्याची, ती रील्सच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. पट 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 पट, म्हणजे तर 30 सेकंद पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही आजकाल. हां, जी काय आम्ही लेक्चर जी काय जनरली असतात, एक 45 मिनिटाचं लेक्चर असतं, पण त्या 45 मिनिटावरून ते किती 30 सेकंदावरती आले. आता 30 सेकंद पण लोकांचं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही. Next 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 next. तर ह्या कलियुगामध्ये ही लक्षणं आहेत कलियुगाची, की लोक गॉडलेस असतील, लोकांना भगवंताबद्दल कोणत्याही प्रकारची इच्छा, अपेक्षा, श्रद्धा नसणार आहे. शास्त्र हे सांगतात. म्हणून जर एखादा नाच गाण्याचा व्हिडिओ असेल, जर त्याला करोडो लाईक मिळत असतील आणि एखादा धार्मिक गोष्ट असेल जर त्याला 2-3 व्ह्युअर जर मिळत असतील, तर हे प्रूफ आहे की शास्त्र खरी आहेत. कारण शास्त्रामध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे की people in the Kaliyuga will be godless, godless civilization, misdirected civilization. हा, this is my personal experience. तर कलियुगातील लोकांमध्ये हा दोष दिसून येतो. लोकांना आजकाल काय पाहिजे आहे, हां, जिथं कुठं असे बरेच आहेत, सोसायटीज आहेत, बरेच पंथ आहेत, बरेच काही गोष्टी आहेत की जिथं प्रॉपर नियम वगैरे काय फारसे पाळले जात नाहीत. आणि अशा ठिकाणी लोकांना जायला आवडतं, कारण का नियम नको ना, बंधनं काही लोकांना नको आहेत, स्वच्छंदपणे विहार करायचा लोकांना.
पण मी म्हणतो, जे तुमचे पंथ आहेत, जिथं तुम्ही कुठं जाताय, हां, एक काल हॉस्पिटलमध्येच मला एक व्यक्ती भेटला होता, त्याने एक सांगितलं मला एक पंथाचं नाव. त्याला मी सांगितलं, विचारलं, हे बाबा त्यांच्याकडे जा आणि त्यांना विचार, हां, की एखादा व्यक्ती बाबा MBBSच्या कॉलेजमध्ये जातो तर त्याला डॉक्टरची डिग्री मिळते, एखादा व्यक्ती इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये जातो तर त्याला इंजिनिअरिंगची डिग्री मिळते, एखादा व्यक्ती BA DEdच्या कॉलेजमध्ये जातो तर त्याला शिक्षकाची डिग्री मिळते. तर मी तुमच्याकडे येणार आहे तर माझं शेवटचं गंतव्य काय आहे हे त्यांना विचारा. तर तुम्हाला कल्की पुराण म्हणून आहे की जो उपपुराणाचा एक भाग आहे, तर त्या कल्की पुराणामध्ये सांगितलेलं आहे की ह्या कलियुगाचा विध्वंस कसा होईल. Already it was written, everything is written. कलियुग जे असतं ते 4,32,000 वर्षांचं असतं. त्यानंतर द्वापार युग असतं ते 8,64,000 वर्षांचं असतं. त्रेतायुग असतं ते 12,96,000 वर्षांचं असतं. आणि सत्ययुग आहे ते 17 लाख समथिंग वर्षाचं असतं. हे चार युग झाले. तर ह्या कलियुगामधले आत्ता फक्त 5127 वर्ष फक्त संपलेली आहेत. अजून 4,01,000, यस, 4,27,000 वर्ष बाकी आहेत. म्हणजे हे कलियुगाचं स्टार्टिंग आहे. मग विचार करा, कलियुगाच्या स्टार्टिंगलाच ही परिस्थिती आहे, मग कलियुगाच्या एंडला काय होईल? आज निदान जमिनीमध्ये धान्य तरी उगतात. पूर्वी ह्याच्यापेक्षाही धान्याच्या कोठार भरून भरून असायचे, आजकाल ते कमी झालेलं आहे. पूर्वी दूध दुभतं जे काय असायचं ते भरभरून असायचं, आजकाल ते कमी झालेलं आहे. पूर्वी पाऊस बिऊस सगळा वेळेवेळ पडायचा, आजकाल ते कमी झालेलं आहे. अवेळी कधीही पडतो, पडतो नाही पडतो, पीक येतं नाही येतं. कलियुगाची लक्षणं आहे ती. लोक उठतात 10ला 12ला. इवन इंडियन जे लोक आहेत ते तरी फॉरेन लोकांचेच अनुसरण करायला लागलेले आहेत. 12ला उठायचं, 1ला उठायचं, आंघोळ करायची 2 वाजता. लिटरली घेऊ नका. उठणं कधी अपेक्षित आहे? ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी, म्हणजे सूर्योदयाच्या जस्ट 1.5 तास आधी, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. तर त्यावेळी उठणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे. आणि सूर्योदयाच्या आत आंघोळ होणं अपेक्षित आहे. हा एक शिष्टाचार, I mean शिष्टाचार आहे हा. ते आजकाल कोण नाही पळत का? गॉडलेस सिव्हिलायझेशन आहे.
तर मी काय सांगत होतो, कल्की पुराणामध्ये हे सांगितलेलं आहे की भगवान कल्की कधी येणार आहेत, कोणत्या व्हिलेजमध्ये त्यांचा जन्म होणार आहे, त्यांचे आईवडील कोण आहेत, त्यांचे गुरु कोण आहेत, त्यांची पत्नी कोण आहे, त्यांचं कार्य काय आहे आणि ते कलियुगाचा नाश कशा करतील आणि सत्ययुग कसं स्टार्ट होईल आणि या कलियुगामध्ये जे अधर्मी लोक आहेत त्यांचा नाश झाल्यानंतर ते हे जी पृथ्वी आहे ते कोणत्या दोन राजांकडे सुपूर्द करतील याचं वर्णन कल्की पुराणामध्ये आहे. So everything is there. पुढे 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 म्हणजे बघा अजून कितीतरी वर्ष. तुम्हाला जर ही मायथॉलॉजी वाटत असेल, हां हे काय कधी 5000 वर्षापूर्वी लिहिलं आहे कोणाला माहीत, तर मी सांगतो, एखादा व्यक्ती आता जिवंत आहे, XYZ, हा XYZ व्यक्ती जिवंत आहे, हा मला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. तर हा XYZ व्यक्ती 100 वर्षानंतर मरतो, हां, तर त्याचं अस्तित्व कोण नाकारेल का 100 वर्षानंतर? हा 100 वर्षापूर्वी व्यक्ती होता बाबा, हा येस. 200 वर्षानंतर पण हो, हां होता 200 वर्षापूर्वी. मग मी जर असं म्हटलं की XYZ व्यक्ती म्हणजे शशिकांत गुरव हा होते आता, आणि ह्यानंतर 5000 वर्षानंतर एखादा व्यक्ती येतो आणि तो जर म्हणला की शशिकांत विश्राम गुरव असलं काय अस्तित्वातच नव्हतं, हे कितपत बरोबर आहे? मग तो काय म्हणाल, शशिकांत गुरवने जे काय सांगितलं, काय तुम्ही काय म्हणताय ते सगळं मायथॉलॉजी आहे. हे जे काय आपण बोलतोय हे डिजिटल फॉर्ममध्ये may be, I don't know, 4 lakh वर्षापर्यंत सेव्ह राहील, I don't know, पण मी 5000 वर्षांची गोष्ट करतो. तर पूर्वी 5000 वर्षापूर्वी हे सगळं लिखित फॉर्ममध्ये आहे आणि आता हे डिजिटल फॉर्ममध्ये आहे, एवढंच. मग आपण ते डिनाय करायचं का? इथून पुढे 5000 वर्षानंतर एखादा व्यक्ती म्हणला की शशिकांत गुरव अस्तित्वातच नव्हता, तर तो मूर्खच म्हणावा लागेल. मग जसं आता जर व्यक्ती म्हणत असेल की महाभारत हे भगवद्गीता आणि या सगळे लिहिलेले सगळे शास्त्र हे सगळे बोगस आहेत, मायथॉलॉजी आहे, मूर्ख म्हणावं लागेल त्याला. मग देअरफोर अजूनही मी सांगतो, अजूनही अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या हाताच्या बाहेर गेलेल्या नाही आहेत. तुम्ही अजूनही खेड्यापाड्यात जरी जाल तरी देवाला दाखवणे नैवेद्य, सकाळी लवकर उठणे, आंघोळ करणे, भलेही ते लोक टू व्हीलर फोर व्हीलर नाही फिरतात आजकाल, पण कोंबडा ओरडला की ते उठतात, आंघोळ करणे सूर्योदयाच्या वेळी, बऱ्याच गोष्टी आजही पाळल्या जातात, नाही असं नाही. पण हे पुढं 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 याच्यापेक्षाही बेकार परिस्थिती होणार आहे. म्हणून हे कलियुगाची सुरुवात आहे. असे 3 पाडाव आहेत कलियुगाचे, की हा जो 4 पाडाव आहेत आणि हा पहिला पाडाव आहे कलियुगाचा. दुसऱ्या पाडावामध्ये भगवंताविषयीची भक्ती वगैरे सगळंच नष्ट होणार आहे.
तिसऱ्या पाडामध्ये अजून बेकार कंडिशन, की जिथं अन्नधान्य उगतील का नाही याची शंका. लोक आज प्राण्यांना मारून खात आहेत. अशी स्थिती येईल की लोक संतती उत्पन्न करतील केवळ पोटासाठी, खाण्यासाठी, बस. असाही काळ येईल, एवढा अधर्म पसरेल. आणि मग त्या काळी भगवान कल्की स्वरूपात येतील आणि अधर्मी व्यक्तींचा नाश करून परत धर्माची पुनर्स्थापना करतील, की जसं भगवंतांनी वचन दिलेलं आहे भगवद्गीतेमध्ये. काय आहे ते? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. सगळीकडे भिंतीवरती, कुठेही पोस्टरवरती हा श्लोक लिहिलेला असतो. ज्या ज्यावेळी धर्माची ग्लानी होते त्या त्यावेळी मी स्वतः येतो आणि भगवंत धर्माची पुनर्स्थापना करतात. तसंच भगवंत कल्की रूपामध्ये येतील. भगवंतांचे 10 अवतार, फेमस 10 अवतार आहेत. मत्स्य अवतार, फिश इन्कार्नेशन, कूर्म अवतार, टॉर्टॉइज इन्कार्नेशन, मत्स्य कूर्म, then Varaha अवतार, बोर इन्कार्नेशन, नरसिंह अवतार, half lion half man incarnation, Vaman अवतार, right, fifth, Parshuram, Ramchandra, Balram, Lord Buddha, last 10 is कल्की, की जे अजून यायचे आहेत. ओके, तर मला निष्कर्ष काय यातून काढायचा आहे की कलियुगाची सुरुवात आहे. हळूहळू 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 लोक गॉडलेस होत चाललेले आहेत. कोणाचाही भगवंतावरती विश्वास नाही आहे, श्रद्धा नाही आहे आणि जरी असली तरी ते त्या जे काही देवतांची पूजा करतात त्यांच्यासोबत ते बिझनेस करतात, बाकी काही नाही. मी 10 सोमवार करतो किंवा 10 मंगळवार करतो किंवा 10 बुधवार करतो, माझी ही इच्छा पूर्ण होऊन दे. मी हे हे व्रत करतो, मला ही ही इच्छा पूर्ण होऊन दे. मी ते ते व्रत करतो, मला ती ती इच्छा पूर्ण होऊन दे. हे बिझनेस आहे. That is not love. ही भक्ती नव्हे म्हणायची याला. हा बिझनेस आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर प्रश्न कशावरून निघाला होता की तात्काळ सुख. तर एखादी गोष्ट तुम्ही बघा, एखादी गोष्ट तुमची लोक त्याच वेळी ऐकतात, त्याच वेळी बघतात, त्याच वेळी एक्सेप्ट करतात, ज्यावेळी त्या व्यक्तींच्या इंद्रियाला ती गोष्ट तात्काळ सुख देत असेल तर. त्या व्यक्तीला त्यातून आनंद मिळत नसेल तर मात्र ती व्यक्ती तुमचं ऐकत नाही. ती टेम्पररी आनंदाच्या पाठीमागे लागलेली आहे, तात्काळ.
आज मिळते ना बस. पण असं तरी कुठं आहे की क्षणाक्षणाला ते मिळतं, आनंद क्षणाक्षणाला होतो, तसं तरी कुठं आहे? रील्स बघून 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 आनंद मिळत असेल ना, तर खाणंपिणं सोडून लोकांनी रील्स 24 तास बघितले असतं, आनंद मिळतो ना, ते पण नाही आहे. बघा, विचार करा, या जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही की जी कंटिन्युअस तुम्हाला आनंद देईल. नो, कोणतीही नाही. मूवी बघून बघून किती बघणार आहे? बरं, एखाद्याला म्हटलं मला झोपायला खूप आनंद मिळतो, झोप झोप, किती किती वेळ? 6 तास, 8 तास, 10 तास, 12 तास. मग ते कुंभकर्णाचे अवतार व्हायला पाहिजे ते 6 महिने झोपायला. पण ते 6 महिन्यांनी ते उठत तरी होते की. त्यामुळे ह्या जगामध्ये अशी कोणतीही एक सिंगल गोष्ट नाही की जी तुम्हाला कंटिन्युअस आनंद देईल, जरी तुम्हाला वाटत असेल. म्हणून बघा, लोक शिफ्ट होत राहतात, त्यांचा आनंदाचा फोकस जो आहे, इंटरेस्ट किंवा आनंदाचा फोकस शिफ्ट होत राहतो, कंटिन्युअस शिफ्ट होत राहतो. एका ठिकाणी तो कधी स्थिर राहत नाही. कारण ह्या जगामध्ये आनंद जो गोष्ट आहे, तो त्याला स्थिरता नाही आहे, स्थिर नाही आहे तो. जशी लक्ष्मी देवी चंचल म्हणली जाते, तसं आनंदी हा फ्लिकरिंग आहे. एका गोष्टीमधून तुम्हाला एखादा आनंद जर मिळत असेल तर तीच गोष्ट कंटिन्यू तुम्हाला सतत आनंद देईल याची काही गॅरंटी नाही आहे. क्लासिक एक्झाम्पल आपलं आहे, क्लासिक एक्झाम्पल, नवरा आणि बायको. ज्यावेळी त्यांचं लग्न होतं, आजकाल ते बरेच लग्न व्हायच्या आधी पण त्यांचे काहीतरी फोटो सेशन वगैरे असतात, प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग. तर त्यावेळी त्यांना एकामेकासोबत राहून जो काय आनंद प्राप्त होता तो आज 20 वर्षांनी प्राप्त होतो का? सेम क्वालिटी म्हणतो मी, सेम. काही काही अरोगंट असतील, हां हाय की होतो की. बघा, विचार करा. किंवा एखादी तुम्ही गोष्ट अशी विकत घेतली असेल, गाडी घ्या नवीन, एखादी गाडी घेतली का नाही नवीन, की बघायचे लोक पहिला पहिला ते पुसायचं खूप, त्याला चकचकीत ठेवायचं, सारखं झाकून ठेवायचं, कुठं खर्चातले का बघायचं, पॉलिश करून घ्यायचं, धुवून घ्यायची, खूप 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 त्यांना हे असतं. पण हळूहळू हळूहळू ते डिमिनिश होत जातं. म्हणून ह्या जगातला आनंद जो आहे तो सातत्यपूर्ण नाही आहे. या जगातली कोणतीही गोष्ट तुम्हाला एकच गोष्ट एकाच वेळी सतत तुम्हाला आनंद देऊ शकत नाही आहे. त्यामुळं फोकस ऑफ प्लेजर ह्या जगातला बदलत असतो. मग त्या रील्स असो किंवा एखादं आध्यात्मिक व्याख्यान असो किंवा एखादं राजनैतिक व्याख्यान असो, इवन एखाद्या व्यक्तीला जरी एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असला तरीही तो जास्त काळ तिथे थांबू शकत नाही.
असा हा विषय आहे. तर हा काय सेशन वगैरे काय नाही, जस्ट माझ्या मनात आलं म्हणून मी बोललो की लोकांचा जो व्ह्यू आहे ज्ञानाविषयी, फिलॉसॉफीविषयी, परमगुह्य ज्ञानाविषयी लोकांचा जो व्ह्यू आहे तो प्रत्येकाचा सेम नसतो. कारण भगवंत भगवद्गीतेमध्ये सांगतात 13व्या अध्यायामध्ये, श्रद्धात्रय विभाग योग. श्रद्धा जी माणसाची असते ती तीन गोष्टीमध्ये विभागली असते, तमगुण, रजगुण, सत्वगुण. Mode of ignorance, mode of passion, mode of goodness. Okay, याविषयी बरंच असं कंटिन्यू कितीतरी तास आपण बोलू शकतो. ओके, तर आपली 20 मिनिटे झालेली आहेत. This is general session about how the pleasure in this world is flickering and not stable. It means that somewhere the place where the pleasure will be continued, and our duty is to find that place through the proper channel. Okay, so thank you very much. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय, हरे कृष्णा, गौर भक्त वृंद की जय.